आर्थिक विवंचनेतून शिरीष महाराज मोरेंनी आत्महत्या केली अन्न कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाराजांच्या कुटुंबावरील कर्जाचं ओझ कमी केलंय अख्खा आयुष्य समाज कार्यासाठी अर्पण करणाऱ्या शिरीज महाराजांसाठी शिंदे हे पाऊल उचललंय आमदार विजय शिवतारे सांत्वन करताना शिंदे लाखांची रक्कम देऊ केली पाच फेब्रुवारीला देऊतील राहत्या घरी शिरीज महाराजांनी गळपास घेत आत्महत्या केली अन वारकरी संप्रदायात शोककळ पसरली ही बातमी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना समजली आणि त्यांनी याबाबत दुःख व्यक्त केलं ज्या कारणाने महाराजांनी आत्महत्या केली ते कर्जाचं ओझ आज स्वतः उपमुख्यमंत्री देव देश आणि धर्मासाठी आधुनिक लढणारी खूप कमी मंडळी आहेत आणि हा तर तीस वर्षाचा होतकरू तरुण होता जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ती ब्लड लाईन असणारा हा डेडिकेटेड हिंदुत्वाच्या प्रती कमिटेड असणारा माणूस काही अडचणीमुळे इतक्या कमी वयामध्ये त्यांना जावं लागलं आणि जाताना त्यांनी एक शब्द चार चिठ्ठ्या ज्या लिहिल्या होत्या त्यातली एक महत्वाची चिठ्ठी की ज्या समाजासाठी मी काम केलंय ज्या समाजासाठी मी तिसऱ्या वर्षापर्यंत घरदार सोडून मी फिरत होतो जनजागृती करत होतो हो, हो त्या, त्या समाजानेच मला माझ्या कुटुंबाला सहकार्य करावं त्यांची काळजी घ्यावी हे एका चिठ्ठीत लिहिलं होतं जेव्हा ती पहिल्यांदाच चिठ्ठी मी जेव्हा ती त्याच दिवशी पाच मिनिटात वाचल्यानंतर मला प्रचंड दुःख झालं होतं आमचं सात आठ दिवसापूर्वी पाच सहा दिवसापूर्वी जेव्हा मी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी चर्चा केली ते सुद्धा म्हणे खूप दुःखी झाले होते अरे म्हणे काय त्यांनी लिहिलं होतं चिठ्ठीत तीस बत्तीस लाखाची कर्जाची रक्कम काय रक्कम आहे काय म्हणे थोडी जरी कल्पना दिली असती हा मराठा माणूस एवढा ताकदीने लढणारा माणूस थोडी जरी कल्पना असती तर हा प्रसंग याचं काय कारण सद्गतीच झालेले होते आणि म्हणून आज त्यांचा वाढदिवस होता विनम्रतेने समाजाचे लोक होतो आम्ही वारकरी पंथातले लोक होतात आम्ही आमचं कर्तव्य म्हणून नैतिकता म्हणून कुठचे उपकार नाही नैतिकता म्हणून त्यांच्या आत्म्या शांती लागावी त्यांनी तो शब्द लिहिला होता की समाजाने पुढे यावं माझ्यासाठी तेवढं एक वाक्य ते लक्षात ठेवून विनम्रपणे सकाळी बाईंनी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली त्यांनी सगळं मला सांगितलं की तू जाऊन त्यांच्या घरी विनम्रतेने अर्पण कर आणि म्हणून तसं त्यांना मी आज येऊन सगळ्यांशी चर्चा करून सगळे नातेवाईक आहेत माझे इथे नातेवाईक आहेत त्यांचे सगळे हे नातेवाईक आहेत आणि मग सर्वांशी चर्चा वगैरे करून शेवटी स्वाभिमान ही देखील महत्वाची बाब आहे पण हा कोण आहे मग तुमच्या घरातला माणूस आहे जिथे कुठे पुढे आला येतो आणि त्यामुळे आम्ही सगळेच एकनाथ भाई असतील आम्ही सगळेच प्रामाणिकतेने निष्ठेने विनम्रतेने हे आपलं कर्तव्य आहे म्हणून मी त्यांच्या ते सुपूर्द करून आता निघालो आहे त्यामुळे निश्चितपणे आनंद एवढाच वाटेल की त्यांनी जे शेवटचं वाक्य केलं होतं लिटच सुप्रीम कोर्ट सुद्धा बोलते की सोसाईट नोट किंवा ज्या नोट असतील त्या अल्टिमेट आहेत त्याच्यापुढे कसली चर्चाच नाही त्यामुळे ते त्यांचं जे मनात होतं ती मनशांती त्यांना लाभावी आणि भाईंचा आज वाढदिवस आहे त्यांना देखील ह्या पुनात्म्याचे आशीर्वाद मिळावे पुण्यात मी म्हणतो दिसा वर्ष या पुनात्म्याचे आशीर्वाद भाईंना मिळावेत आणि महाराष्ट्राची आणखी आणखी सेवा करण्यासाठी अशा प्रकारची ताकद मिळावी हा एकच हेतू या निमित्ताने होता मी आता सर्व हे करून इथून निघतो यात खर तर ही घटना जी घडली ती फारच दुर्दैवी होती अतिशय तरुण हा जो युवक होता त्यांनी आत्महत्या केली मात्र महाराष्ट्रातील इतर देखील असे अनेक तरुण आहेत की ते या मार्गावरती आहेत किंवा डिप्रेशनमध्ये आहेत त्यांच्यासाठी काय सांगायचं तुम्ही सरसकट असं नाही बोलता येणार ना। एक लक्षात घ्या मग मी सांगितलं की करेज टार्गेट लक्ष असेल तर निश्चितपणे पण महाराजांचं लक्ष काय होतं महाराजांचं लक्ष हिंदूंना जागृत करणे होतं लोकसभेच्या वेळेस काय परिस्थिती झाली आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्याच्यानंतर ही तरुण मुलं अशी पेटून उठली आणि जनज स्वतःच्या घरी सुद्धा थांबले नाहीत मला जी माहिती मिळाली तीन वर्ष तर कोल्हापूरला होते एकशे सत्तदार एकशे सत्तर विधानसभा मतदारसंघात जाऊन कुणी पाहिलं नाही यांना काय खर्च आहे जाणं येणं काय काय नाही पण जे काय आहे ते स्वतःचं हे करून माझी नैतिकता आहे माझी जबाबदारी आहे धर्मरक्षणाची राष्ट्ररक्षणाची म्हणून केलेलं हे काम आहे त्यामुळे भले तिसऱ्या वर्षी जी घटना जी घडत असते तिला कोणीच टाळू शकत नाही असं बोललं जात पण तिसऱ्या वर्षापर्यंत एवढं मोठं काम करून या घराण्याची जी परंपरा आहे मोरे घराण्याची लोकांना देणे तुकाराम महाराजांनी सुद्धा शेवटी शेवटी ते बुडवून टाकल्या सगळ्या त्यांच्या सावकारीचं आणि लोकांना फ्री करून टाकलं अशा पद्धतीचा तो वारसा त्यांचा आहे आणि त्या वारशाला अगदी अनुकूल अशा पद्धतीने ते जीवन जगले नको व्हायला पाहिजे होतं परंतु काही गोष्टी पराधीन आहे जगती पुत्र मानावाचं बोलतात ना तसं काही गोष्टी अटळ असतात ते नियतेच्याच हातात असतात आपण फक्त सामोरे जाण्यास पण मी एकच सांगतो की वयाच्या तिसाव्या वर्षी याला सुद्धा करेज लागतं की सगळ्या लोकांना समजावून सगळ्यांना हे करून मला जमत नाही आहे काही गोष्टी त्याच त्यांनी जर अगोदर साठ बोलल्या असत्या तर काहीच प्रश्न आले नसते पण घडतो तो माणूस आणि घडवीत येते नियती नियती घडवीत असते काही ना काहीतरी त्याच्यातून सुद्धा प्रेरणा निश्चितपणे मिळत असते